नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रगती प्रवीण शेरकर. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकाचे नाव आहे डॉक्टर APJ Abdul Kalam. या पुस्तकाचे लेखक आहेत म. ना. लोही. डॉक्टर हिंदूचे सर्वात जवळचे तीर्थक्षेत्र श्री रामेश्वरम येथे डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 रोजी झाला. त्यातील ए म्हणजे अबुल, पी म्हणजे पाटील व AP आणि जे म्हणजे त्यांच्या वडिलांचे नाव जैनुलाब्दिन. त्यांना एक बहीण व दोन भाऊ होते. ते सर्वात लहान होते. त्यांचा एक जवळचा मित्र होता. त्यांचे तीन जवळचे जीवश्च कंठीचे मित्र होते. त्यात ते हिंदू धर्माचे होते आणि डॉक्टर APJ Abdul Kalam स्वतः मुसलमान होते. त्यांच्या मित्राचे नाव होते रामनाथ शास्त्री. आणि रामनाथ शास्त्रीचे वडील डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या वडिलांचे खूप जवळचे मित्र होते. एके ते ते दररोज डॉक्टर APJ Abdul Kalam व रामनाथ शास्त्री हे दोघे दररोज पहिल्या बेंचवर जवळ बसत होते. आणि त्या दिवशी एके दिवशी एक नवीन शिक्षक त्यांच्या क्लासमध्ये आले आणि त्यांनी पाहिले की एक मुस्लिम आणि एक हिंदू धर्माचा मुलगा तिथे बसला आहे. त्यामुळे त्यांना ते आवडले नाही आणि ते डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्यावर रागावले आणि म्हणाले की तू शेवटच्या बेंचवर जाऊन बस, तिथे बसू नकोस आणि खूप काही बोलले. तेव्हा डॉक्टर APJ Abdul Kalam यांना खूप वाईटसुद्धा वाटले आणि अपमान झाल्यासारखे सुद्धा वाटले. तर डॉक्टर APJ Abdul Kalam जात असताना त्यांचे मित्र रामनाथ शास्त्री ते त्यांच्या डोळ्यातून खूप अश्रू येत होते. तर डॉक्टर APJ Abdul Kalam यांना खूप वाईट वाटले आणि ते त्यांना म्हणाले की मी तुझ्यासोबत नंतर बोलेल. आणि ते शेवटच्या बेंचवर जाऊन बसले आणि नंतर शाळा सुटल्यानंतर ते दोघे घरी गेले व त्यांच्या आईवडिलांना सांगितले. रामनाथ शास्त्रीने त्यांच्या वडिलांना लक्ष्मण शास्त्रींना सांगितले की असं आम्हाला आमच्या शाळेमध्ये आलेले नवीन सर, नवीन शिक्षक असे म्हणाले. तर त्यामुळे लक्ष्मण शास्त्रींनी त्या शिक्षकांना घरी बोलावून घेतले आणि खूप काही बोलले आणि म्हणाले की या दोन धर्मांना एकत्र आल्यामुळे तुम्ही त्यामध्ये लुडबुड करू नका आणि आणि ते लहान मुले आहेत, त्यांना यातील काहीच समजत नाही आणि तुम्हाला जर हे आवडत नसेल तर तुम्ही ही शाळा व गाव सोडून जा, असे लक्ष्मण शास्त्री म्हणाले. तेव्हा त्या शिक्षकांना खूप वाईटसुद्धा वाटले आणि त्यांना अपमान झाल्यासारखा वाटला व त्यामधून त्यांना बोध मिळाला आणि त्यांनी असं त्यांच्यासोबत काय आणि अजून कोणासोबतही तसे वागले नाही. डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणायचे की मी हिंदूही नाही आणि मुस्लिमही नाही, मी भारतीय आहे. आणि हे डॉक्टर APJ Abdul Kalam हे नेहमी म्हणायचे. एके दिवशी त्यांना इंग्लंडला शिक्षणासाठी जायचे होते, पण त्यांच्याकडे पैसे नव्हते, त्यामुळे त्यांना वाईटसुद्धा वाटत होते. तर त्यांची बहीण जोहा, तिचे लग्न होते आणि ते तिच्यासाठी केलेले दागिने तिने डॉक्टर APJ Abdul Kalam यांना दिले आणि म्हणाले आणि डॉक्टर APJ Abdul कलामला ती म्हणाली की हे माझे दागिने घे. तर डॉक्टर APJ Abdul कलामने शब्द दिला होता. डॉक्टर APJ Abdul कलामांनी शब्द दिला होता की मी तुझे पैसे नक्कीच परत देईन आणि माझ्या शिष्यवृत्तीने मी तुझे पैसे परत देईन, असा त्यांनी निर्देश केला आणि असा निर्देश केला व काही दिवसामध्ये त्यांच्या मॅट्रिकच्या परीक्षेमध्ये त्यांना खूप शिष्यवृत्त्या मिळाल्या होत्या आणि तेव्हा त्यांनी त्या शिष्यवृत्त्याचा वापर करून त्यांच्या बहिणीचे जोहा म्हणजेच की जोहाचे दागिने परत केले. धन्यवाद.